डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.
ShivSena ठाकरे गटानं लोकसभेला तब्बल नऊ खासदार हे निवडून आणत घवघवीत यश मिळवलं होतं. मात्र विधानसभेला विरोधकांचा उधळलेला वारा रोखण्यात Mahayuti ला यश मिळालं. आता बिहारच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं देशात मोठी खेळी होण्याची शक्यता निर्माण झाल्यानं ठाकरेंची ShivSena आणि भाजप कालचं जुने दोन पक्ष पुन्हा एकदा एकत्र येणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यासाठी ठाकरे गट आणि भाजपच्या पडद्यामागून जोरदार हालचाली सुरू असल्याचं समजतंय. Mahayuti नं विधानसभा निवडणुकीत तब्बल दोनशे तीस जागा जिंकत MahavikasAghadi ला जोरदार मात दिली. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं तब्बल सत्तावन्न जागा जिंकल्यानं त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा आग्रह धरला होता. त्यानंतर ते गृहमंत्रीपदासाठी आग्रह होते. मात्र ही दोन्ही महत्त्वाची पदं न देता त्यांची दोन अन्य महत्त्वाच्या खात्यांवर बोळवण करण्यात आल्यानं eknathshinde नाराज झाले होते. त्यामुळं भाजपचा शिंदेंची मनधरणी करण्यासाठीचा बराच खांब त्यांना गाळावा लागला. दुसरीकडे केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार नितीश आणि चंद्रबाबू नायडू यांनी दिलेल्या टेकूवर उभा आहे आणि चंद्रबाबू यांच्या दुसरीकडे केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांनी दिलेल्या टेकूवर उभं आहे. चंद्रबाबू यांचा आणि नितीश कुमार यांचा जेडीयू तसेच एकनाथ शिंदेचा ShivSena पक्ष यामुळे मोदींना सलग तिसऱ्यांदा केंद्रात सरकार स्थापन करण्यात आले. मात्र बिहारमध्ये विधानसभेच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. त्याआधी नितीश कुमार एनडीएतून बाहेर पडण्याची शक्यता असल्यामुळं भाजपकडून दुसऱ्या साथीदाराचा शोध हा घेतला जाते आणि भाजप आणि ठाकरेंची ShivSena ही हिंदुत्वाच्या मुद्द्यांसाठी आक्रमक राजकारण करत असल्यामुळं भाजपकडून ठाकरेंना चुचकारण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यातच नागपूर येथील विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाआधी माजी उपमुख्यमंत्री UddhavThackeray आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतल्यानं अनेक तर्कवितर्क हे लढवले जात आहेत. आता ठाकरेंच्या शिवसेनेकडून फक्त शिंदेंना टार्गेट केलं जाते, त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेचा भाजप विरुद्ध जो सूर आहे तो मावळला का असा प्रश्नही उपस्थित होते.
नितीश कुमारांनी एन डी एमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्यास मोदींचं सरकार कोणत्याही क्षणी कोसळू शकतं. मात्र केंद्रातील सरकार कायम ठेवण्यासाठी भाजपला ठाकरेंच्या शिवसेनेचा फायदा होऊ शकतो. ठाकरेंकडे सध्या नऊ खासदार आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा भाजपसोबत घेण्यासाठी सध्या पडद्यामागून हालचाली सुरू आहेत.